HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. अतिशय लोकोपयोगी आणि मालेगावकरांना गरज असलेली गोष्ट ॲडव्होकेट शिशिर हिरे यांच्या माध्यमातून मालेगावकरांना मिळाली. ही कार्डियाक ॲम्ब्युलन्स इथून पुढे सर्वसामान्य लोकांसाठी सेवा म्हणून उपलब्ध असेल व या निमित्त आईंच्या स्मरणार्थ त्यांनी शिवजयंतीच्या निमित्त औचित्य साधत ही कार्डियाक ॲम्ब्युलन्स मालेगावसाठी लोकार्पण केलेली आहे. ॲडव्होकेट शिशिर हिरे आणि परिवाराचे आम्ही त्या निमित्तानं विशेष आभार व्यक्त करतो.
इंद्रजीवी जंब पर, राघव सुअंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम विजराज है.
आवाज दूर दूर तक जानी चाहिए.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय महाराष्ट्र.
बोल दिल के तनों से ये जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
प्रताप पुरंदर.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा.
श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मालेगाव शहरात एक सुसज्ज अशा कार्डियाक व्हॅनची उणीव आपल्याला सातत्याने जाणवत होती. काही आमच्या मित्रांनी यापूर्वी कार्डियाक व्हॅन पुरवण्याचा प्रयत्न देखील केलेला होता, पण काळाच्या ओघात टेक्नॉलॉजीज बदलत जातात, आधुनिक वाहन, आधुनिक इक्विपमेंट लागत असतात. या गोष्टीची जाणीव आमच्यासारख्यांना होती. 31 डिसेंबर 2023 रोजी माझ्या मातोश्रींचं निधन झालं आणि त्यावेळेस मी ठरवलं होतं की फार कोणतेही कर्मकांड न करता, अवडंबर न करता, ज्यांचे पोटं भरलेले आहेत अशांवरती खर्च न करता समाजाला ज्यांच्या खऱ्या अर्थाने ज्याची गरज आहे अशा कार्डियाक व्हॅनची उपलब्धता मालेगावात करून द्यायची असा निश्चय मी केला होता. माझ्या सगळ्या मित्रमंडळींशी मी मालेगावात संपर्क साधला, सगळ्यांशी चर्चा केली. मुंबईतल्या काही मित्रमंडळींशी संपर्क साधला, त्यांच्याशीही चर्चा केली आणि त्या चर्चेअंती आज मालेगावातलं एक उत्तर महाराष्ट्रातली अतिशय सुसज्ज अशी कार्डियाक व्हॅन आज मालेगावात उपलब्ध झालेली आहे. ही cardiac van Rotary Club of Malegaon Fort, Anand Mangal बहुउद्देशीय संस्था व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलेली. एक गोष्ट निश्चितच सांगेल की हे वाहन चालवत असताना याच्यात कुठेही व्यावसायिकता नाही आहे, कुठेही पैसा कमवण्याचा उद्देश नाही आहे. ना नफा ना तोटा तत्वावरती हे वाहन मालेगाव शहरातल्या सगळ्या रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात येण्यात आलेलं आहे. याच्यात 24 तास डॉक्टरची सुविधा असणार आहे, व्हेंटिलेटर आहे, ऑक्सिजन पुरवण्याची व्यवस्था आहे, ब्लड सॅम्पलिंगची व्यवस्था आहे. मालेगावकरांच्या, मालेगाव तालुक्याच्या व समस्त कसवादे पट्ट्याच्या चरणी आम्ही अर्पण करत आहोत. आपले आशीर्वाद असेच कायम राहावे ही विनंती. जय हिंद, जय शिवराय.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक ऐसा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दीन दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.